अ, नमस्कार, मी संजय नाईक, अ, महाराष्ट्र नवनिर्माण सरचिटणीस आहे. आपल्याला माहिती असेल की अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांच्या जीवनात असणाऱ्या विविध समस्यांच्या महानगरपालिका किंवा नगरपालिका यांच्या गेले अनेक वर्ष निवडणुका झालेल्या नाहीत. ह्या शासनाने सातत्याने ह्या निवडणुका पुढे ढकलण्याचं कारण अजूनही लोकांना कळत नाही. त्यामध्ये मुंबई महानगरपालिकेसारखी मोठी महानगरपालिका जी आशिया खंडातली दुसरी महानगरपालिका आहे, आज जवळजवळ चार वर्ष या मुंबई महानगरपालिकेवरती प्रशासन सरकारचं आहे. खरं म्हणजे ह्या महानगरपालिकेमध्ये लोक लोकनियुक्त नगरसेवक आणि अधिकारी यांच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याची कामं या महापालिकेच्या सभागृहामध्ये प्रत्येक नगरसेवक त्या ठिकाणी मांडत असतो. असणाऱ्या भ्रष्टाचारावरती नगरसेवक बोलत असतात, विविध सरकारी योजनांवरती बोलत असतात. त्या सोडवण्यासाठी म्हणून सभागृहामध्ये महापौर बसत असतात, आयुक्त बसत असतात आणि त्या माध्यमातून ज्या काही समस्या किंवा ज्या काही योजना याच्यावरती जो काही भ्रष्टाचार होत असेल या सगळ्या गोष्टीचा उहापोह त्या प्रत्येक महापालिकेच्या सभागृहामध्ये हा सगळे नगरसेवक मिळून मांडत असतात. परंतु दुर्दैवाने जे सरकार महाराष्ट्र सरकार गेली युतीचं बसलेलं आहे, गेली चार वर्ष झाली त्यांनी या ठिकाणी महापौर किंवा नगरसेवक यांना का डावललं आहे याचं अजूनही महा मुंबईतल्या किंवा महाराष्ट्राच्या जनतेला कळलेलं नाही. म्हणजे सरकार आपण आहोत, सरकारमधून सामान्य जनतेला दिलासा देण्यासाठी सरकारमधून जी काय कामं होत असतील ती होत असतील, परंतु मूळतः सर सामान्य नागरिकांच्या असणाऱ्या सामान्य सेवा होतात, क कचरा सेवा असेल, गटार लाईन व्यवस्था असेल, रस्त्यांच्या सेवा असतील, अशा विविध आरोग्य सेवा असेल, अशा महानगरपालिकेकडनं होणाऱ्या सेवेसाठी त्या गोष्टींवरती लक्ष ठेवण्यासाठी म्हणून नगरसेवक सुद्धा आवश्यकता असतो. पण गेली चार वर्ष हे डावललं गेलं. म्हणूनच माननीय आमच्या पक्षाचे सन्माननीय मुंबई शहराचे अध्यक्ष संदीप देशपांडे, उपशहराध्यक्ष यशवंत किल्लेदार आणि कुमार माईनकर यांनी एक नवी कल्पना आणली आणि आज या ठिकाणी प्रति महापालिका या ठिकाणी आरोग्य, रस्ते आणि याच्यावरती चर्चा करते. खरं म्हणजे मी मुंबईतल्या आपल्या प्रसारमाध्यमातून आज कदाचित जी माणसं आली आहेत त्यांना ही कमी माहिती होती, परंतु ही संदीप देशपांडेंनी मी त्यांना विनंती करेन की पुन्हा नगरपालिका अशा सातत्याने महिन्यातून किंवा दोन महिन्यानंतर विभागातील नागरिकांना सुद्धा नगरसेवक बनण्याची ज्यांना स्वप्न आहे त्यांनी अभ्यास करून येऊन आपल्या समस्या या ठिकाणी मांडण्यासाठी प्रति महानगरपालिका जी उभी केली आहे, मला असं वाटतं की एक नवा असा उपक्रम संदीप देशपांडे यांनी केलेला आहे, मुंबईकरांसाठी केलेला आहे. मुंबईकरांना माझी विनंती आहे की आपल्याला ह्या मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भातल्या अनेक अडचणी असतील, अनेक योजना असतील, प्रस्तावित काय योजना असतील, तर ह्यासाठी महापालिकेची निवडणूक कधी होईल याचा अजूनही आपल्याला पत्ता नाही. परंतु एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आपण दिलेल्या सूचना आणि आपण दिलेल्या योजना या महापालिका आयुक्तांपर्यंत पोहोचून त्याचा पाठपुरावा करण्याचा जो संकल्प महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेला आहे, मला असं वाटतं की या संधीचा फायदा मुंबईच्या सगळ्या जनतेने घ्यावा, एवढीच आजच्या दिवशी सगळ्या मुंबईकरांना विनंती करतो.
अजून एक प्रश्न विचारते, मुंबईत वाढता लोंढा आहे ज्याचा ताण पूर्ण मुंबईवरती पडत आहे, याचा फटका कुठेतरी मुंबईकरांना, त्या स्थानीय मुंबईकरांना कुठे पडत आहे का? काय वाटतं याच्याबद्दल, तुम्ही याच्याकडे कसं बघता?
आता ह्या गोष्टीची खा फार पूर्वीपासूनची कहाणी बोलावी लागेल. म्हणजे मुंबईमध्ये लोकवस्ती वाढली का, कशासाठी वाढली, ती कशा पद्धतीने वाढवली गेली, ह्या गोष्टीचा खरं म्हणजे फार वर्षापूर्वी विचार करायला पाहिजे होता. परंतु मला सर्व राजकीय पक्ष असतील, सर्व सामाजिक संघटना असतील, मला त्यांना विनंती आहे की शेवटी मुंबईच्या क्षेत्रफळाच्या लिप जी दगी आहे, परिसीमा आहे, ती आता आपण ओलांडलेली आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन आज आपण भर भराव करून मुंबई वाढवतोय. म्हणजे आपण कधीतरी थोडं आयमॅक्सच्या रोडला जर त्या फ्रीवेवरून जाल, त्याला संगमनगरच्या पाठीमागे जे मँग्रोज होतं ते मँग्रोज कशा पद्धतीने झोपडपट्ट्यांनी तोडून टाकलं आणि कशा पद्धतीने व्यापलं, तिथे कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याचं लक्ष नाही. अशा पद्धतीने आज तुम्ही दारूखाना विभाग आहे रोडमध्ये, त्या ठिकाणी असणाऱ्या केंद्रशासित म्हणजे मुंबई बंदर विश्वासांच्या जागेमध्ये त्यांची तशी सुरक्षा यंत्रणा नाही, त्यांचं नियोजन नाही, अनेक झोपड्या त्या ठिकाणी बिनधास्तपणे बनवल्या जात आहेत. तर मला असं वाटतं की याच्यावरती कुठेतरी महाराष्ट्र शासन आणि सर्व राजकीय पक्षांनी आपल्याला एक विचार करावा लागेल की शेवटी मुंबईवरती येणारे सातत्याने जे लोंढे आहेत, म्हणजे आता मला असं वाटतं की सध्या नवीन मुंबई घडते आहे, नवीन इमारती होत आहेत, सत्तर माळ्याच्या इमारती होत आहेत. आता ह्या ह्या सगळ्यासाठी जे कारागीर पण आलेले आहेत, जे कामगार आलेले आहेत, ते सुद्धा जवळजवळ परराज्यातून आलेले आहेत. उद्या हे सगळं झाल्यानंतर हे सुद्धा त्याला इथे स्थापित होतील. तर मला असं वाटतं की मुंबईकरांनी सगळ्यांनी या बाबतीत जागरूक राहायला हवं. ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत काय घडत असेल त्याच्यावरती नागरिक म्हणून, त्याला नगरसेवक असायला पाहिजे असं पण नव्हे, आमदार पण असायला पाहिजे, वैयक्तिक नागरिक म्हणून या सगळ्या गोष्टीला जर प्रतिबंध केला तर तुम्ही जी मला प्रश्न विचारला की येणारे लोंढे हे थांबवायचे कोणी, तर मला असं वाटतं की येणारे लोंढे आपण फक्त सरकारवरती न टाकता, लोकप्रतिनिधीवर न टाकता, एक सामान्य जनता म्हणून आपण नागरिक, जागरूक नागरिक म्हणून ह्या गोष्टीला जर प्रतिबंध करण्याचा सगळ्यांनी संकल्प केला तर मला वाटतं मुंबई ही पूर्वीसारखी आता आहे, त्यामध्ये जरी तेवढी जरी सुधारली तर मला वाटतं चांगली आहे.
सर, आजच्या कार्यक्रमामध्ये काय निर्णय झाले?
आता जे काही ह्या ठिकाणी नगरसेवक म्हणून आलेले आहेत ते आपापले मुद्दे मांडतायत. ज्येष्ठ पत्रकार आचार्य साहेब त्या ठिकाणी बसलेले आहेत महापौर म्हणून. आणि संदीपजींची कल्पना अशी की आज या ठिकाणी ज्या काही चर्चा होतील, ज्या काही मागण्या केल्या जातील, ज्या काही सुचवल्या जातील, ह्या सगळ्या सूचना माननीय राजसाहेबांच्या सोबत आम्ही माननीय पालिका आयुक्तांना सादर करू आणि त्याच्यावरती आपल्याला नक्कीच महापौर आपला मा माननीय पालिका आयुक्त आज शेवटी मुंबई शहराचे पालक आहेत, महापौर आज पहिले असायचे पण आता ते पालक आहेत, त्यांनी ह्या काही सूचना म्हणजे खूप चांगल्या सूचना मी आता मध्ये होतो, म्हणजे किती पद्धतीचा भ्रष्टाचार कशा पद्धतीने रोडचं काम असायला पाहिजे यावरती अभ्यास पूर्ण त्या ठिकाणी विश्लेषण केलं गेलेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की ह्यापुढे जर अशा कल्पना राबवल्या गेल्या तर मला असं वाटतं की महानगरपालिका, त्यांचं प्रशासन, त्यांचे अधिकारी यांना लक्षात राहील की कोणीतरी आम्हाला विचारणार आहे. धन्यवाद.
Thank you sir. तुमच्या.